जयंती साजरी करण्यासाठी आज संविधानचे पुस्तक वाचन करतात, ते त्याबद्दल काय सांगाल सर?
संविधान वाचनाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सामाजिक समरसता मंच आणि लातूर शहरातील काही नागरिक, काही प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या मदतीने आम्ही लातूर शहरातला हा एक अभिनव उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. तो म्हणजे संविधान वाचन, अखंडपणे चोवीस तास संविधान वाचन. आज दिनांक तेरा रोजी दोन वाजता ते उद्या चौदा तारखेपर्यंत, म्हणजे चौदा एप्रिलला बाबासाहेबांचा जन्मदिवस, तोपर्यंत म्हणजे दुपारी दोनपर्यंत आम्ही संविधान वाचनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संविधानाबद्दल खूप चर्चा होते, पण संविधान प्रत्यक्ष पाहिले का? संविधानातले कलमं माहिती आहेत का? आपण जसे धर्मग्रंथ वाचतो त्याचं पारायण होतो, पण संविधानाकडं मात्र आपलं दुर्लक्ष होतं. संविधानाबद्दल आत्मीयता बाळगणं वेगळं, पण संविधानाबद्दल प्रत्यक्ष त्याचं ज्ञान असणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तो भाग या निमित्ताने पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करतोय. यासाठी आम्ही काही शाळा, महाविद्यालय यांनाही निमंत्रित केलं होतं, तेही मंडळी आलेत. या ठिकाणी दयानंद महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री नागरगोजे सर, श्री संदीप जगदाळे सर यांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं. त्यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून आज हा उपक्रम लातूर शहरातला हा पहिलाच असा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. लातूरकर नागरिकांना आमचं आव्हान राहील की या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावे आणि जे संविधानाबद्दल आपण समजून घेतोय, ज्या संविधानावर आपली श्रद्धा आहे आणि खूप मोठा विकास या संविधानाच्या याच्या प्रकाशात आपण आपला देश प्रगती करतोय, ते संविधान प्रत्यक्ष एकदा पाहावं, त्याचे कलम आपण वाचावेत असे सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त चोवीस तास संविधान वाचनाचा अभिनव उपक्रम आदरणीय कांबळे सरांनी जो या ठिकाणी हाती घेतलेला आहे, त्यांचं खरोखरच मनापासून मी कौतुक करतो आणि अभिनंदन पण करतो. खऱ्या अर्थाने आजच्या आधुनिक काळामध्ये संविधानाचं पारायण होणं हे फार गरजेचं आहे, कारण या आधुनिक काळामध्ये घडत असलेल्या विद्यार्थ्यांना संविधानाविषयी जागृती होणे, त्यात असलेल्या ज्ञानाविषयी जागृती होणे आणि स्वतःचा विकास, सबंध समाज जीवनाचा विकास, व्यक्तिमत्वाचा विकास या संविधानाच्या माध्यमातून कशा प्रकारे होईल हे या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून निश्चितच जाणलं जाईल. म्हणून सबंध लातूरकरांना, सबंध सबंध विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या अमूल्य वेळेपैकी काही मिनिटे तरी या शिवाजी चौकामध्ये येऊन संविधानाचं वाचन करावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.